नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. तर <coughs> आवाज जरा बसला. तर आज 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 काय, हां, आज रोज डे आहे. तर मी यांना म्हटलं की आता मी फोन केला होता की आज रोज डे आहे म्हणून. तर मला म्हणतोय हां हां माहिती आहे की मला. मग म्हटलं की सकाळी तुला, म्हणजे मला विश केलं होतं सकाळी. तर माझी इच्छा होती की त्यांनी असं म्हणावं की हां रोज मी घेऊन येतो, तर नाही, हां मी सकाळी म्हटलं एवढंच बोलले. मी म्हटलं ठीक आहे, मग मी फोन ठेवला. तर असं काहीसं लग्नानंतरचा हा सीन झाला की <coughs> जरा समजून की आवाज हे झाला. तर <coughs> जाऊ दे, आमचं हे असंच चालत राहतं. मग आज म्हटलं काय तर स्पेशल बनवावं. मग मी आता उन्हाळ्याचे पण, म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस नाही आलेले तरी पण म्हणजे गरमी जास्त जाणवायला लागले. तर मी त्यांच्यासाठी म्हणजे आणायला पण आवडतं, custurd बनवणार आहे बनवणार आहे फ्रूट custurd. तर ते कसं बनवायचं मी सांगते. माझी सोपी पद्धत आहे, जास्त काय नाही, आणि म्हणजे हेल्दी पण असतं कारण त्यात दूध, फ्रूट आणि आणायला पण आवडतं. आपले ड्रायफ्रूट्स पण टाकते त्यामध्ये. तर कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे या व्लॉगमध्ये. आणि कदाचित ते आणतील असं फ्लावर, मला पण वाटतं, बघू आता काय होतं. आणलं तर खूपच चांगलं, नाही आणलं तरी पण चांगलं, काय आता <clears throat> ॲटलिस्ट त्यांनी लक्षात तर राहिलं की आज रोज डे, तेवढं तरी विश केलं. माझ्या ते पण लक्षात नव्हतं. आणि मग आज बनवणार आहे फ्रूट custurd. तर बघूया कसं बनतं. मला आईस्क्रीम बनवायची इच्छा होती, पण ते मी ऑनलाईन रेसिपीज वगैरे बघितल्या, ते जे एम एस पावडर वगैरे काय काय लागतं ते. मग मी इथे भरपूर दुकानात चौकशी केली पण कुठेच अवेलेबल नव्हती, कारण ते बोलले की जास्त कोण घेत नाही त्यामुळे ते ठेवत नाही जनरल स्टोअर किंवा ते मोठे मोठे स्टोअर्स असतात तिथे, पण नाही भेटलं. बघू, मी म्हणाले ऑनलाईन ऑर्डर करायचं, कारण आईस्क्रीम घरी बनवायची खूप इच्छा आहे, एकदा ट्राय करायचं आहे मला. तर बघू आता काय होतं, मिळाले तर मी नक्की बनवेन, त्याची पण मी रेसिपी टाकेन. आपली सोपी सोपी काय तर हुडकून पद्धत काढायची. तर आज बनवणार आहे फ्रूट custurd. तर चला बघूयात की आज फ्रूट custurd कसं बनतं.
तर हे एक दीड लिटर दूध आहे. तर याला आता मी चांगलं गरम करून घेणार आहे, म्हणजे पूर्ण उकळी येऊन थोडं ते आटलं पाहिजे अशा पद्धतीने. तर आता हे दूध गरम करायला ठेवलं आहे. दूध उकळलं की आपण पुढची प्रोसेस.
तर आता दूध चांगलं उकळलं आहे आणि थोडंफार म्हणजे आटलं आहे सुद्धा दूध. तर इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि थोडे अक्रोड पण घेतलेत, कारण अनया असं अक्रोड खात नाही आहे, त्यामुळे मी थोडे अक्रोड पण घेतलेत. मस्त बारीक कट करून घेतलं जातं, यामध्ये घालते मी.
तर यामध्ये आता वेलची पूड पण मी घातली थोडासा फ्लेवरसाठी. तर आता दूध छान उकळले आणि तुम्ही बघताय बऱ्यापैकी आटलेलं पण आहे दूध. मी आता कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेतले, म्हणजे कॉर्नफ्लॉवर घेतले थोडंसं आणि ते पाण्यात थोडंसं असं मिश्रण करून घेतले.
तर आता.
तुमच्याकडे custurd पावडर असेल तर तुम्ही तेही अशा पद्धतीने करू घेऊ शकता, पण माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी कॉर्नफ्लॉवर घातले. तर आता हे आपण यामध्ये घालू, ठीक आहे. आणि आता याला मस्त आपण हलवून घेऊ आणि याला कंटिन्यू हलवत राहायचं, कारण गुठळ्या होण्याची शक्यता असते. तसं आपण स्लरी केलं त्यामुळे नाही होणार, तरी पण कॉर्नफ्लॉवरमुळे घट्टपणा येतो, दूध खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे हिला थोड्या थोड्या वेळाने कंटिन्यू हलवत राहायचं. तर तुम्ही बघू शकता दुधाचा घट्टपणा, म्हणजे कन्सिस्टन्सी बघायची की दूध जेव्हा स्टार्टिंगला कसं होतं आणि आता थोडंफार ते घट्ट व्हायला लागलं कॉर्नफ्लॉवरमुळे.
तर जे नॉर्मल custurd पावडर असते तर त्यामध्ये काय असतं, फ्लेवर असतो, त्यामुळे custardला थोडा फ्लेवर येतो, टेस्ट येते. पण आता मी कॉर्नफ्लॉवर घातले तर त्यामुळे जस्ट नॉर्मल ते घट्टपणा येण्यासाठी झालं. पण आता आपल्याला ह्याला फ्लेवर आणायचा आहे, तर त्यासाठी मी एक ट्रिक यूज करणार आहे. तुम्ही पण यूज करू शकता. जर custurd पावडर नसेल, custurd पावडर असेल तर तुम्ही ॲज युजल फक्त custurd पावडर घालू शकता. पण आता माझ्याकडे नाही आहे अवेलेबल, मी कॉर्नफ्लॉवर घातले. तर आता त्यामध्ये मी काय करणार आहे, आपल्याकडं जे इसेन्स मिळतात, व्हॅनिला इसेन्स वगैरे, तर मागच्या वेळी मी एकदा केलं होतं तेव्हा व्हॅनिला इसेन्स वापरलेला. यावेळी वेगळं काहीतरी करायचं म्हणते, ज्यावेळी वेगळं काहीतरी करायचं म्हणतं त्यावेळी नेमकं ते बिघडतं. पण आता इथंपर्यंत प्रोसेस ठीक झाली आहे, एकदा ट्राय करायचं आहे मला. चांगलं झालं तर ठीक, नाही चांगलं झालं तरी खाऊच आम्ही, कारण अनया खाऊनच टाकेल. थंड झाल्यावर थोडं ते लस्सी टाईप, आईस्क्रीम टाईप असं फ्रूट्स वगैरे घातल्यावर ते मस्तच लागतं. तर आता मी यामध्ये पायनॅपल इसेन्स घालणार आहे. माझा अवतार बघा, मी जेवण बनवत असते तेव्हा सगळं माझं असं घाण होतं. तर आता माझ्याकडे हा पायनॅपल इन इसेन्स आहे, तर आता आपण ह्याचे एक दोन तीन थेंब त्यामध्ये घालू. जरासं चुकलं, मी कॉर्नफ्लॉवरमध्येच घालायला पाहिजे होतं. आता वरून टाकते, होईल ते होईल.
थोडासा पायनॅपल, अरे निघते का नाही.
ठीक आहे, आता मी यामध्ये पायनॅपल इसेन्स घातले फ्लेवरसाठी. यामध्ये मेन साखरच घालायची राहिली, तर आता आपण साखर घालू. माझ्याकडे थोडं केसर पण आहे, मी केशर पण घालणार आहे यामध्ये. मी खूप सारा एक्सपेरिमेंट केला आहे custardवर, बघू आता कसं होतं, टेस्टला काय होतं काय माहिती.
आता मी डाळिंब, चिक्कू, केळी आणि सफरचंद असं बारीक कट करून घेतले. आता यामध्ये आपण हे custard घालू. तर हे काय झालं आहे, हे गरम आहे, त्यामुळे मी असं टबमध्ये पाणी घेऊन थंड करायला ठेवलं आहे. आता हे आपण यामध्ये ओतून मग आपण हे फ्रीजरला ठेवू.
अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेतलं. आता आपण हे छान घट्ट बंद करून आपण आता हा डब्बा फ्रीजमध्ये आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ. मला आमच्या नवरोबांना रोज आणले, पण मी म्हटलं दे जरा असं फोटो वगैरे काढूया.
मी आणले, मी मी आणले.
बरं ठीक आहे, आणि आणि आणलं दे की आणि आर्या
मी देते ना.
अगं दिलं ना तुला मग आता.
हातात की असा आणि मग फोटो.
हातातच दिले ना मग. कशाला दाखवावं लागतं सगळ्यांना?
मी दे.
तुला दिले ना हो.
माझ्याकडे आहे.
तर आमच्या नवऱ्याचे तीनच महत्त्वाचे काम आहे, झोपायचं, खायचं, मोबाईल बघायचं. झोप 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 झोप, नुसते झोप. मी म्हटलं जरा असं गुलाब आणले, दे जरा फोटो बिटो काढूया. आठ गोल कसं.
बोल, ठीक आहे.
हम्म. तर आणि मला आता रोज देणार आहे. हम्म.
बोल मला.
हा ना या, thank you. झालं ना? हम्म झालं, ठीक झालं बाळ, ए बाळा ठीक झालं. Thank you.
मग कसलं माझी
मम्माने बनवलेली मम्माने बनवलेली
का मम्मानं बनवली
recipe कशी वाटली नक्की सांगा.
recipe कसं वाटते नक्की सांगा.
काळजी घ्या सगळे.
कसे सगळे
व्हिडिओ बघितल्याबद्दल
व्हिडिओ याच
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, bye.
Thank you, bye.